नमस्कार, नाव आणि पत्ता एकदा सांगा.
नमस्कार. बाबासाहेब गणपत ताड, राहणार एकलासपूर, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
आता तुमचा गोठा जर लोकांना येत असेल तर कुठं आहे?
पंढरपूरला येऊन पंढरपूरमधनं बी 10 किलोमीटरचं आहे, मंगळवेढमधनं बी 10 किलोमीटर आहे.
बरं, मध्ये
मध्य सेंटरलाच आहे गाव आमचं.
बरं. आणि आता किती गाय आहेत आपल्याकडे सगळ्या?
गावातनं 500 फुटावरच आहे घर. हो, पण सगळ्या टोटल 50 गाई आहेत.
मग आता ही ज्या आहेत त्या सगळ्या विक्रीसाठी?
विक्रीचे कायम 10 असते आपल्याकडे. विक्रीचे, हे विक्रीसाठी.
बरं बरं. मग आता मला हे सांगा की ह्या गायी आपण कुठून घेता आणि कशा विकता, कशा?
बेंगलोरवरून आणतो आपण.
कुठल्या ब्रीडच्या असतात?
प्युअर HFच असते.
आपल्या आता भरपूर लोक विक्री करतात, तुमच्याकडे लोकांनी काय यावं?
हां, का मला अनुभव बी आहे भरपूर. मी 2004पासून तकडली गाय बी आणतो. कुठली गाय दूध देते, कुठली नाही, ही म्हणजे मला पूर्ण माहिती आहे.
बरं. आता गाय बघताना किंवा चेक करताना तुम्ही तिथं काय चेक करता?
त्याची थान, कानात काय आहे का, डोळ्यात काय आहे का, कान फुटलेला असला तरी बी हेच होतं ना, कॅन्सरवरच असते. कुठं गाठ ही आहे का, कॅन्सरची गाठ कुठं आहे का, दातात चालायला विक्रीसाठी उपलब्ध.
आता ही विक्रीसाठी गाय उपलब्ध आहे का? काय रेट, म्हणजे ही काय किंमत म्हणताय?
ही 8 महिन्याची गाभ आहे, 2 दात आहे. ही 1.25 लाख किंमत आहे विक्री.
इथं.
हां, इथं माझ्यापाशी.
आणि ही दूध किती देऊ शकते?
दूध 25 लिटर देते.
आता पुढची किंमत सांगा आम्हाला. आता ह्या गायची काय किंमत होईल?
हिची 1.5 लाख किंमत होती.
आणि का
4 दात आहे पहिल्यांदा.
1.5 लाख रुपये. किंमत जरा जास्त वाटत नाही तुम्हाला?
माल बी तसाच आहे, ब्रीड काय, क्वालिटी काय आहे असं नाही.
ब्रीड आणि क्वालिटी म्हणजे नेमकं काय बघितलं जातं त्यामध्ये?
कलर, तिचा बांधा, ठेवण, चाल.
किती दूध दिली ही तरी?
ही तरी बी 28 पहिले येतात चालू.
28.
हां, दोन्ही टायमात.
दोन्ही टायमाचं का एका टायमात? बरं. आता ही किंमत, आता ही तर गाय सगळ्यात टॉपची आहे दिसते दिसायला, मी पूर्ण पांढरे आणि त्यामध्ये ब्लॅक हे.
हां हां हां, हे आता आज व्यवहार झाला, 3.51ला 2 दिले ते.
ही ज्या
हां, पहिल्या वेताच्या 2 दाती ते.
कुठं गेल्या त्या गायी?
मोहोळ तालुक्यात बेगमपूर म्हणून गाव आहे.
कुठल्या कुठल्या आता नेमकं ह्या गाय?
हां
आता ही एक गाय,
हां, ही एक गाय आणि ही एक गाय.
ही दोन, ही दोन किती?
हां, 2 गाय 3.51ला दिले.
आणि त्या पलीकडच्या ज्या दिसते ते गुलाल लावलेल्या त्या,
त्या इथं सांगोलला दिले. सांगोल तालुक्यात वाडेगाव म्हणून आहे, ती 3,21,000ला दिली.
ती कितीला दिल्या? मग शेतकऱ्यांनी इथं येऊन नेले का?
हां, शेतकऱ्यांनी इथे येऊन नेली.
मग त्यांना काय तुम्ही गॅरंटी ही देता का काय?
गॅरंटी म्हणजे माहितीच आहे इथली आमच्या आसपासच्या लोकांना दुधाची म्हणजे पिळलेल्या जायचे काय एका एका शेतकऱ्यांना माझ्याकडून 10-10 गाई नेली.
मला हे सांगा, आता इथं लोक जर आली गाय केला,
आता हे माणसांनी ज्यांनी घेतली त्या गाई, ह्याच्या सगळं माझ्या 15 गाई होती त्या.
आता ही किती दूध देते तरी?
ही 30 प्लस चालते दोन्ही.
आता गाय जर तुमच्याकडे लोक आली घ्यायला बाहेरच्या ह्याच्यातून येणार, म्हणजे आता तुमच्या आसपासचे नसतील, महाराष्ट्रातून कुठून पण लोक येणार, त्यांना तुम्ही काय गॅरंटी देता गायींची?
हां, थान बाद असलं तर अंग बाहेर आलं तर एवढंच, बाकी काय फॉल्ट कॅन्सर वगैरे गाठ बीट काय असेल तर त्याची गॅरंटी, बाकीचा फॉल्ट दुधाची काय गॅरंटी देत नाही आपण. जे त्या सांभाळण्यावर गायचा झार जरी लागला तर गाय पूर्ण वेताला 4 लिटर कमी राहते, त्यामुळे दुधाची गॅरंटी देता येत नाही.
पण आता तुम्ही
आणि हिथं 50% पेमेंट दिलं तर हिथं पिळून देतो ते त्या तेवढी मी सांगतोय. आता ह्या गायला जर 30 लिटर मी सांगितलं तर तिला 21 दिवसानंतर दुधाला पूर्ण वाढते गाय. 21 दिवसांनी त्यांच्या ताब्यात येणार, 50% रक्कम ठरवल्यानंतर घेतो.
इथं पिळून दाखवणार तुम्ही.
हां, पिळून दाखवणार.
आता ब्रीडवर काम करताय तुम्ही, आता तुमच्या वैयक्तिक किती गाय आहेत वगैरे, कालवाड वगैरे काय आहेत?
हां, माझ्याकडे इम्पोर्टेडच्या 12 कालवडी त्या.
बरं.
हां, लहान मोठ्या 12-13 आहेत त्या.
ह्या व्यवसायामध्ये तुम्ही कधीपासून आहे मग?
मी 1998 पासून आहे.
बरं. आणि कशी काय इकडे या व्यवसायाकडे कसं काय वळाला तुम्ही?
हां, मला कसं लोकाला लोकांचंच काम लागायला लागलं, तुला माहिती आहे पूर्ण गुराजी आणि चल गाई बघायला, ह्याची गाई कशी आहे त्याची गाई कशी आहे असं बी व्हायला लागलं ना. त्याच्यामुळं मग मी बेंगलोरनं बी आणतो, तर माझं मला घरी म्हणा असं कुठं तर 1-2 येतं झालेली पुन्हा विकत बी होतो, असं होतं ना.
मग आता तुम्ही मला हे सांगा की तुमच्या भागात आता तुम्ही तुमच्या लोकांना किती किती गाय देता, कशा देता काय?
माझा डेअरी आहे, डेअरीवर बी दिलेली आहे त्या. आणि असं आमच्या भागातली जवळजवळ ह्या आसपासची माझ्या 5-50 खेड्यातली माझ्याकडे येते तीच गाय घ्यायला.
आतापर्यंत बेंगलोरवरनं तुमच्या फार्मवर किती गाय आल्या असतील?
हा, 1000च्या पुढं आली असतील, 1000च्या वर आली असतील.
1000च्या वर. म्हणजे तुम्ही कधीपासून सांगताय हे, कधीपासून?
हां, मी व्यापार 2 वर्ष चालू केला आहे.
मग तेवढ्या 2 वर्षात 1000 विकलेल्या आहे त्या.
2 वर्षात 1000 गाय विकली. हां, इकडं खाली किल्लारीपर्यंत गेले ते माझ्या उस्मानाबाद लातूर, उस्मानाबाद लातूर, शेगाव, पुन्हा इकडं मंचरपत्र पुणे, इकडं कोल्हापूर, सांगली, सातारा, पुसेगाव.
बरं. आणि महाराष्ट्रात कुठं कुठं गेलेत? मग मग तिथला तुम्हाला काय त्या लोकांचे काय हे आलं का मग?
ते एका गिरायक आलेलं त्यानं त्या पाहुण्याला कुणाला अशा गाया म्हणजे माझ्या एका गिरायकानं 10-20 10-20 गाय अशा विकली दिली. दुधात शेवटी काय जे त्या सांभाळण्यावर राहतंय 25 ते 40 लिटरपर्यंत बी काय काय जणांची चालली. 25ला अजून कोणाची वरड नाही, 25ला कमी चालली म्हणून. पहिले येताची असू द्या नाही दुसऱ्या येताची असू द्या, असं म्हणजे ना.
बरं.
अशा क्वालिटी काय तर 30 पुढच्या येताला ह्या कालवडी 35न चालतील.
शेतकऱ्यांनी जर तुमच्याकडे गाय खरेदी करायची असेल तर संपर्क साधला पाहिजे का नाही मग?
हां, साधला पाहिजे, त्यांचं चांगलं करायला साधलाच पाहिजे ना, फसवणूक होत नाही.
कारण बरेच व्यापारी आहेत, बरेच व्यापारी आहेत.
बरंच व्यापारी आहे, त्याचं काय दलाल फिलाल असते, तसं काय आपला व्यापार म्हणून नाही, हाही ह्यातनं चालू आहे. घरीच विकतो, घरीच आणतो मी, बाजारला कधी नेतच नाही.
आता ह्यासाठी
आणि बाजारातनं काय हे बी करत नाही, तुम्हाला माहीतच आहे. मी आता बेंगलोरला गेलो तरी बी गोट्यावरच खरेदी करतो, बाजारात घेतच नाही.
बरोबर आहे. आता आपण ते व्हिडिओमध्ये दावच त्यांना.
हां,
मग मला हे सांगा की आता तुमच्याकडे हे सगळ्या स्वतःचे जनावर किती आहेत हे सगळे
स्वतःही टोटल माझी 40 आहे ती.
आणि 40 जनावरांचं नियोजन कसं असतं नेमकं?
नेमकं 40 जनावराचं आमचा एक बिहारी गडी आहे, मी एक आहे, आमच्या भावाची मालकीन, माझी मालकीन, चौघ जण आम्ही करतो. ही व्यापारी एक 10 असते ती.
मग ही गाडी तुमची कधी येते, लॉट कधी असतो?
गाडी संपली का गाडी आणायचीच, म्हणजे एक दोन गाय राहिल्या पण आणायला जातो मी.
महिन्याला किती गाड्या जातात?
महिन्याला 3 ते 4 गाड्या सीझनला जाते त्या. आता एक 2 3 2 3 जाते त्या.
मग प्रत्येक आठवड्यात हे असतं, म्हणजे हे तुमचं काम कराय काय?
हां हां, हे काम करा.
बरं, कुठल्या गावचं आहे?
बिहारचा कटिहार जिल्ह्यात.
बरं, होय.
4 वर्ष झालं माझ्याकडे जायचे.
क्या बात करोगे?
क्या कुछ नहीं, ऐसे इधर ही काम पे आया है बिहार से रहने के लिए। इधर बाबा बढ़िया से संभाल रहे हैं हमको भी, और कुछ नहीं।
मालिक कैसा है?
मालिक अच्छा है,
हो, व्यवहार वगैरे कैसे है मतलब?
वो सब ठीक है।
आता ही बऱ्याच लोकांची एक तक्रार असते की बिहारी वगैरे टिकत नाही आपल्याकडे. तुम्ही म्हणताय 4 वर्ष झालाय, तर मग कसं काय ते जनावर एखाद्या हे करायचं म्हणलं तर?
त्याचं कसं आहे, त्याचं आहे ते ठरलेलं तेवढं ठरवताना आपण काम ठरवलेलं असतं, त्यामुळे रेग्युलर काम ते त्याचं असतं ते करायचं. आपण बी कमी जास्तीला करू लागायचं, ते आजारी बिजारी असलं तरी बी आपण करावं लागतं ना. आपलं घरचं माणूस काहीतरी झाल्यावर करतं ना काम.
किती पेमेंट देता त्याला?
त्याला 16,000 रुपये देतो महिन्याला.
त्यात काय काय म्हणजे 16मध्ये फक्त
16 रोख 16, आणि त्याला काय दूध, त्याला काय घराला लागेल तेवढं दूध देतो आणि गॅस आपण देतो.
आता तुमचे जे जनावर आहेत, तुमचे वैयक्तिक जे आहेत, त्यांना काय काय नियोजन असतं, कामाचं कसं नियोजन
त्याला 2 टायमालाच वैरण खुराक 2 टायमालाच असते.
असतं? पण दूध किती निघतंय वैयक्तिक तुमचं
वैयक्तिक माझं आता 300 लिटर दूध चालू आहे घरचं.
घरचं? म्हणजे किती गायमध्ये?
घरचं रेग्युलर 250ला कमी राहत नाही कधी.
किती गायमध्ये?
माझे 16-17 गाय दुधाची असते त्या.
17 गायमध्ये 300 लिटर.
हां,
हा व्यवसाय आता परवडत नाही असं बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे, किंवा दूध दर वाढत नाही, तर तुमचं काय?
त्याचं कसं आहे, दुधाला दर आल्यावर माणसं सांभाळते ती ना, दर कमी झाला का त्याला घालायचं बंद केल्यावर दूध कसं त्या गायींनी माझ्यात येल्यावर गायनं 25 दिलं तर 18-20 वर माझ्यावर आठवायची गाय असते, कमीच येत नाही दूध. म्हणजे कंटिन्यू हाई खुराक दूध वैरणीवर राहते ना.
आता पुढचं नियोजन काय आहे म्हणजे तुमचं आता फ्युचरमध्ये
आता ते खाली मोकळा गोठा करायचा चालू, 100 गायचा गोठ्यात चालू आहे.
आता पुढं बांधणार आहे तुम्ही?
हां, पुढं बांधणार आहे.
आता एखादी गाय जर समजा ही केली हे तर कुणी नाही घेतली तर तुम्ही काय करता?
ती काय घरच्या गोट्यात राहते, त्याचा काय विषय नसतो.
म्हणजे तुम्ही स्वतः सांभाळून प्लस तुम्ही लोकांना हे करताय.
हां,
मग गाय खरेदी करताना आता बघितलं काय पाहिजे, काळजी काय घेतली पाहिजे?
गाय सड बाकी डोळ्यात का टार आहे का, कान फुटलेला का, हे बी बघितलं पाहिजे माणसानं. हां
मग आता एखादा नवीन व्यवसाय काय त्याला जर गाय कराय
हां, चाललं ते जे लंगते का, पण नक्की खाली काय गुराची खरडते काय, नक्की अशी नक्कीवर नक्की चाललेली असते, पायात काय फॉल्ट आहे हे बी बघणं महत्वाचं. कुठं गाठ आहे का, कॅन्सरची गाठ उठलेली असते काय, हे संडासच्या जागेला असते, कुठं कासला असते, ती बी चेक केलं पाहिजे. डोळ्याच्या खाल्ल्या बाजूला असते, कानाच्या खाली असते.
आता मला हे सांगा की आपल्या महाराष्ट्रामध्ये पण बऱ्याच ठिकाणी उष्ण वातावरण असतं, तिथं आपल्या गाय
ती बेंगलोरची गाय कुठल्याही वातावरणाला टिकते, किती बी उष्ण असू दे. बेंगलोरला मुळात तिच्या खाली टेम्परेचर नसते प्रॉपर. मी जिथनं गाय आणतोय तर कधीच 30ला कमी नसते.
मग ते आपल्या महाराष्ट्रामध्ये राहू शकेल का तसं?
हा ना, राहायला काय सगळं ऑल महाराष्ट्रात दिल्यासारखे दिले ते मग काय असं म्हणजे काय हिथंच दिले ते असं काय नाही.
आता ही गाय आहेत, ह्याच्या काय किमती आहेत?
ही म्हणले तुम्हाला ही 2 दात आहे, 8 महिने गाभ आहे, ही 1.25 लाखापर्यंत येते. ती तिला चिटकूनची 1.5 लाखापर्यंत किंमत आहे.
एखादा नवीन व्यवसाय काय त्याला जर हा व्यवसाय करायचा असेल तर त्यांनी सुरुवात कितीनं केली पाहिजे?
त्यांनी काय 2 गायापासून चालू केलं, तर मी सुरुवातीला 2 गायावर चालू केलं होता धंदा.
मग तुमचा काय सल्ला असेल त्यांना, किती गाय?
2 गायापासूनच कोण जरी म्हणजे नवीन जरी असला 2 ते 4 गाया सुरुवात, 2 गाया घ्यायच्या 3 महिन्यात त्यांचा सूर लागला, 2 घेतले तर चालते त्या. मग ते रेग्युलर दूध, हां 2 गायापासून सुरुवात करा.
म्हणजे 2 गायीपासून सुरुवात करा.
एकदम 10 गाया आणून ती गोटा होत नसतो त्याला. आतापर्यंत मला तर माझ्या बघण्यात सक्सेस नाही 10 गाया घेणारा.
आणि ह्याला आजार वगैरे जास्त असतो म्हणते, त्याचा काय विषय?
आजाराचं काय नसते लक्षण, लवकर ओळखू आली आजाराचं काहीच नाही. हां
काय काळजी घेतली पाहिजे गोट्यामध्ये मग?
गोट्यामध्ये काय चारा खुराक सगळं व्यवस्थित असलं म्हणजे काहीच अडचण येत नाही. गाभण पण जेवढी गाय सांभाळली तेवढी आजारी पुन्हा पडत नाही. गाय आजारी कधी पडती, येल्यानंतरच आजारी पडती.
ह्यांना काय काय खायला काय काय देता तुम्ही?
ह्यांना वाळला चारा, मक्काची वली वैरण असते, मुरघास असतोय. हां
मग एकंदरीत हा व्यवसाय परवडतोय का?
परवडतोय. माझं तर दोघाचं कुटुंब आमचं त्याच्यावर चालू आहे, त्याचा काय विषयच नाही.
आता हे सांगा की मला की दूध दर कमी झाला तर लोकांनी काय म्हणजे कसं सांभाळ केला पाहिजे किंवा त्यामध्ये लोक खचून जातात.
दूध दर जरी जरी 30 रुपये जरी आला तर गाईला 100 रुपये 10 गाया एक कुटुंब सांभाळू शकते. 1000 रुपये राहिलं म्हणजे शेण अधिक शेतीच चालूच राहते ना. असं म्हणजे काय 40 रुपये असल्यावर जादा राहतात असं काही नाही, पण सगळ्यात चढ उतार असतोच.
म्हणजे प्लस मायनस होतोय फक्त खचून.
हां प्लस मायनस होत असतं. वर्षाचा हिशोब काढायचा हो, असं म्हणजे महिन्याचा 2 महिन्याचा दराचा आठवड्यात कमी आलं जादा झालं त्याचा हिशोब घालून चालत नाही ह्या धंद्यात.
म्हणजे एका एकंदरीत वर्षावरच हा
वर्षावर हा बिझनेस बघायला पाहिजे. वर्षात प्रॉफिट किती झालं, लॉस किती झाला.
बरं बरं बरं.
हां
मग आता तुमच्या गोट्यात ज्या गाय आहेत त्या त्याचं ब्रीडवर कसं काम करताय तुम्ही?
ब्रीडवर इम्पोर्टेड ABS WWHची सिमेंट भरवून आता पाड्या आहे ते तगडं आहे त्या पाड्या तुम्हाला ह्याच्या इम्पोर्टेड सिमेंटच्या.
शेतकरी मित्रांनो, आपण यांच्या गायीच्या ज्या पाड्या आहेत हे ब्रीडवर काम करतात त्यांच्या स्वतःच्या वैयक्तिक गोट्यावर, तर आपण ते बघूया त्यांनी कसं केलं आहे काम वगैरे. तुम्ही ह्यांच्याकडे संपर्क नक्की साधू शकता, कारण हे विश्वासातले माणसं आहेत आणि नक्कीच तुम्हाला गायी खरेदी करू शकता. आता इकडे बघू शकता तुम्ही, इकडे ह्यांचं फ्युचरमध्ये गोट्यात 100 गायीचं नियोजन चालू आहे. तर आता ही गाय आहेत इम्पोर्टेड,
WWS 65ची,
काय म्हणताय?
WWS 65ची कालवड आहे.
बरं, आता ही कधीपासून सांभाळ करता याचा?
हां हे 6 महिन्याची.
6 महिन्याचे. इकडली?
हां ती ईस्टर्नची 6 महिन्याची. ते टॅग बी तुम्हाला त्याच्यावर टाकलेलं आहे.
एक मिनिट, ह्या टॅगवर वगैरे त्यांनी लिहिलेलं आहे.
हां लिहिलेलं आहे म्हणजे कुठे असं नाही.
चला तिकडे.
ही ले WWS lemon हेडची जर्सी मधलं.
आता हे ब्रीड म्हणजे नक्की काय बघता तुम्ही त्यात का?
इम्पोर्टेड सिमेंट हाय बेंगलोरच्या गायला भरवून. हां, आता माझ्या हां हां घरी तयार करतो.
हे घरच्या पाड्या घरीच तयार करता का?
आता माझ्यात 42 लिटर चालू आहे सध्या गाई इम्पोर्टेड सिमेंटची. ती बी तुम्हाला दाखवतो.
कुठं दाखवा.
हां, दाखवतो.
मग आता तुम्ही गोठा का बरं बांधला नाही आता पण?
आता ती मोकळा गोठा 100 गायचा चालूच आहे ना. त्या गायचं 42 लिटर दूध चालू आहे.
सध्या.
हां, तिसऱ्यांदा गेली.
आता ह्याला खायला वगैरे चारा पाण्यास कसं?
हां, आता टाकायचं दोन टाइमच असते चारा ते.
मग काय काय देतात त्यामध्ये, खुराक नियोजन कसं असतं?
त्यात गुळीपेंड गाईच्या दुधावर असते. 10 लिटरच्या गायला 2 किलो गुळीपेंड, 1 किलो भरडा आणि सुरापेंड एक अर्धा किलो पाव किलो असते.
म्हणजे आता ह्या ज्या बांधल्यात ह्या घरच्या सगळ्या गाय आहेत.
घरच्या सगळ्या गाई त्या. तिच्या इम्पोर्टेडमधली ही NDDB 40 116ची गाय आहे.
आता ह्याला तुम्ही मुक्त गोठा का केला नाही?
ती ती मिसुरीची कालवडा. हा, करायचा आहे मोकळा गोठा. हळूहळू चालू आहे, गाय वाढवली ते अधिक गोठा असावा असं काही नाही. सुरुवात हां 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 मोठा आता सुरुवातीला 100 गुराचा गोठा करायचा आता.
सुरुवातीला म्हणजे हे ऍडजस्टमेंट करून केलं. शेतकऱ्यांना काय सांगाल? कारण युट्यूबला बरेच व्हिडिओ असे असतात की त्यामध्ये परफेक्टली माहिती मिळत नाही.
कुठंही चौकशी केली तर फसवणूक होणार नाही. माझ्या वैयक्तिक कुठंही कोणी जरी चौकशी केली आसपासच्या गावात, बाबा ताड बसल्या गाया कशा असते, कोणाची फसवणूक झाली कुठं जरी विचारलं तरी बी नाही होणार.